यशवंती हे घोरपडेचं नाव नसून एका शूर अशा मावळ्याचं नाव होतं, चपळ अशा मावळ्याचं नाव होतं यशवंत घोरपडे. आणि इतिहासकारांनी काय केलं तर यशवंती ही नावाची घोरपड नाव घोरपड होती असं केलं.
खूप छान मॅडम हे माहिती सांगितलेली आहे, त्याबद्दल परत सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवायचे का?
Download this music on yellow tunes dot net. Download this music on.
सटकून टाकती राख नव्याने जाग पेटू दे आग मराठी.
लहान मोठं बायका पोरं कोणी बघू नका, कापून काढा एकेकाला.
काय चाललंय अनाजी पंत? बायका पोरं आहेत ती.
बहादूर खान आपल्या बायका पोरांशी कसं वागलाय विसरलात का सर सेनापती?
त्या बहादूर खानाला त्याचा बाप कोण आहे ते माहित नाही, पण आपला बाप तिथं रायगडावर बसलाय त्याचं काय काय शिकवण आहे त्याची? छत्रपती शिवाजी महाराजांची माणसं आहेत आम्ही. आया बहिणींवर तलवारी उगारणं आमचा धर्म नाही.
इंद्रजीवी जंब पर वादवसु अंब पर रावण स रंब पर रघुकुल राज है. पौन बारी बाह पर शंभुरती नाह पर जो सहस बाह पर राम द्विजराज है, राम द्विजराज है, राम द्विजराज है.
हृदयात माऊली रहतीस सावली, गडकोट रावली शिवशंकर हा. युक्तीची मंत्रणा युक्तीची यंत्रणा, दुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
दुष्टांस रक्षितो शत्रू निखंदतो, भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो.
काय म्हणते शिव, समाधानी आहेस ना?
एकदम समाधान, कसली दादात नाही बघा. अहो आमचा राजा अर्ध्या राज्याला आमच्या पाठीशी उभा राहत, आणि आता काही पिकलं तर घेत, नाही पिकलं तर तोच आम्हाला देतो. आमच्या राजाचा हुकुमच आहे, शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला पण हात लावायचा नाही म्हणून.
आबा, पण कसं काय जमतं तुमच्या राजाला?
म्हणतात ऐसी कळवळ्याची जाती लाभविना करी फिरती, असा आहे आमचा राज.
चवदार हाय भाकरी.
पोरे, माझ्या राजाचं सत्व हाय आणि आमचा घाम, म्हणून ह्या घास गोड लागतोय बघ.
आज अंधेरे छटे हैं, कम हुए हैं घटे हैं, कल जो दुश्मन यहाँ थे आज पीछे हटे हैं. गाती ये धरती है, गाता ये अंबर है, गाती है सारी हवा. तेरे मन में शिवा, मेरे मन में शिवा, सांसों में शिवा, प्राणों में शिवा, हर घड़ी में शिवा, हर दिशा में शिवा, आज गूंजा हुआ है जय जय शिवा. तेरे मन में शिवा, मेरे मन में शिवा, सांसों में शिवा, प्राणों में शिवा, हर घड़ी में शिवा, हर दिशा में शिवा, आज गूंजा हुआ है जय जय शिवा, तेरे मन में शिवा.
जग वाकडं असलं तरी मुलूख वाकडा असू नये, मुलूख वाकडं असलं तरी गाव वाकडं नसावं, गाव वाकडं असलं तरी घर वाकडं नसावं. हे घर जर संपूर्ण शक्तीनिशी खंबीरपणे मागे उभं राहिलं तर काय बेशाद आहे कोणाची आपल्याकडे वाईट नजरेनं बघायची.
आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू.
चंद्रपूर मनगटात हाय जोर, चंद्रपूर मनगटात हाय जोर, गनिमाशी लढोया मातेच्या कन्या. ये झाशीच्या राणी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाघिणी.
आम्ही शिवकन्या, मर्द मराठ्यांच्या लेकी आम्ही शिवकन्या. शत्रू समोर कधी झुकणार नाही, कष्टाला माग हटणार नाही. शत्रू समोर कधी झुकणार नाही, कष्टाला माग हटणार नाही. दैवत एक हच राज शिवराय, बघतोय काय चल काढीन पाय, अर काढीन पाय, ए काढीन पाय. हिंदुराला भिडणाऱ्या आम्ही मर्दानी राण्या, शिवरायांच्या वाहिनी आम्ही शिवकन्या, रमाईच्या लेकी आम्ही शिवकन्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
Smile smile girls. बघ ना, फक्त यांना आजच द्या त्या गाण्याला टाकून. आम्ही बारीक असतो, तुम्हाला फोन नाही केला.